ताई, तुमची गार्गी ना खूप ऍक्टिव्ह आहे बघा. तुम्ही तिला काय खाऊ घालता?
सकाळी शिरा, उपमा, इडली आणि नंतर मग आम्ही जे खातो ना तेच ती खाती बघा. लेकरांना सगळं सवय असली पाहिजे ना.
ताई, मला ना दिवाळीमध्ये चकली बनवायची आहे. कशी बनवता सांगसाल का?
अगं काही नाही, सोपं आहे. मी ना ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करते बघ. त्याच्याने चकल्या ना एकदम खुसखुशीत बनतात.
अहो ताई, तुम्ही ना मला रोज काही ना काहीतरी नवीन सांगत असता. आज मला ना तुमचे हेअर्स एवढे लॉंग आणि छान कसे आहेत ते सांगता का?
<laughs> अगं हो, का नाही. आजकाल ना सगळ्यांनाच केस गळतीचे प्रॉब्लेम्स आहेत बघ. त्यासाठीच मी दररोज रोजमेरी वॉटर वापरते आणि दर 15 दिवसांनी रोजमेरी वॉटरमध्ये Alps Goodness hibiscus and methi powder mix करून हेअर पॅक बनवते व स्काल्पवर लावते. हे पॅक 30 मिनिटे ठेवून नंतर धुवून घेते. मग नेहमीप्रमाणे रोजमेरी वॉटर स्काल्पवर स्प्रे करते. हे क्लिनिकली प्रूव्हन आहे, जे केस गळती 3 पट कमी करतं आणि फक्त 12 आठवड्यात केसांची वाढ वाढवतं. रोजमेरी स्काल्पमधील रक्ताभिसरण सुधारतं आणि नवीन निरोगी केस वाढवायला मदत करतं. हे वॉटर बेस्ड आहे, तेलकट नाही, चिकट नाही आणि स्काल्प ऑइलीसारखं पण वाटत नाही. हे लिव्ह इन ट्रीटमेंट आहे, म्हणजे धुवायची गरज नाही. पहिले माझे केस पण खूप गळायचे, परंतु नंतर हे वापरल्याने नवीन बेबी हेअर्स यायला लागले आणि आता केस खूप छान झाले. जर तुम्हालाही हा प्रोडक्ट हवा असेल तर QR code scan करा किंवा हे purplle.com वर सुद्धा अवेलेबल आहे.